JAYASHREE PATIL यांच्याकडून राष्ट्रवादीच्या घड्याळाची वेळ साधण्याच्या हालचाली, विजय बंगल्यावर भेट, कार्यकर्त्यांचा आग्रह मानणार. जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष आणि काँग्रेसच्या जयश्रीताई पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांचा शनिवारी SANGLI त विजय बंगल्यावर सत्कार केला. या निमित्ताने त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाच्या हालचाली वेगवान झाल्याचं मानलं जात आहे. सत्कारावेळी माजी मंत्री शिवाजीराव नाईक, उरुण इस्लामपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक वैभव पवार उपस्थित होते आणि यावेळी निशिकांत पाटील यांनी दिवंगत नेते मदन पाटील यांच्या सहवासातील अनेक आठवणींना उजाळा दिला. दोन्ही कुटुंबाचे ऋणानुबंध आजही कायम असल्याचं सांगितलं. आठवडाभरापूर्वी जयश्रीताई पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाचे संकेत दिले आणि या पाठोपाठ निशिकांत पाटील यांचा बंगल्यावर सत्कार केल्याने त्यांचा पक्षप्रवेश जवळपास निश्चित झालेला आहे. उपमुख्यमंत्री व पक्षाचे नेते ajitpawar लवकरच SANGLI जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी जयश्रीताई पाटील यांच्या जाहीर पक्षप्रवेशाचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. आणि यापूर्वी पक्षात प्रवेश केलेले माजी आमदार विलासराव जगताप, शिवाजीराव नाईक, राजेंद्र राणा देशमुख, अजितराव घोरपडे यांचाही जाहीर प्रवेश याच कार्यक्रमात होण्याची शक्यता आहे. जयश्रीताई पाटील यांनी विधानसभा निवडणुकीवेळी काँग्रेस विरोधात बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली होती आणि त्याचा फटका काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना बसला होता. त्यानंतर काँग्रेसने जयश्रीताई यांना पक्षातून निलंबित केले. सध्या त्या जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महापालिकेसह मिरज तालुक्यातील मदनभाऊ गट अद्याप सक्रिय आहे. आपली राजकीय ताकद राखून आहे. या गटाला सोबत घेऊन आपली ताकद वाढवण्यासाठी विविध राजकीय पक्ष उपस्थित आहेत, उत्सुक आहेत. महापालिकेत या गटाचे पंचवीस नगरसेवक आहेत. त्यामुळे जयश्रीताई पाटील यांच्या निर्णयाचा राजकीय परिणाम दिसून येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.